नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दोन कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी बांधवांनो, ताडपत्री अनुदान योजना आता ताडपत्रीसाठी मिळणार पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. अटी, पात्रता, कागदपत्र, अर्ज कोठे करायचा, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, योजनेचा जो फायदा आहे, पहिल्यांदा अवकाळी पावसापासून पिकाचं संरक्षण होणार आहे, आर्थिक बचत होणार आहे, त्याच्यानंतर मानसिक स्थिरताही मिळते. बहुउपयोगी साध घरगुती कार्यक्रम, तात्पुरते शेड, गोदाम किंवा बाजार स्टॉलसाठी उपयोग आहे. पात्रता व अटी पाहूया. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी शेतकरी असावा. बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे. नावावर शेती जमीन असावी. एस सी एस टी, महिला व दिव्यांग शेतकऱ्यांना प्राधान्य आहे. आधी लाभ घेतलेला पुन्हा अर्ज करण्यास पात्र नाहीत. अधिकृत विक्रेत्याकडून ताडपत्री खरेदी व पक्के बिल आवश्यक आहे. आता आवश्यक कागदपत्रे पाहूया. शेतकऱ्याचं ओळखपत्र आवश्यक आहे, आधार कार्ड आवश्यक आहे, जात प्रमाणपत्र एस सी एस टी असल्यास आवश्यक आहे, अपंगत्व प्रमाणपत्र अपंग असल्यास, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला. आता अर्ज कोठे करायचा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, अर्ज प्रक्रिया जाणून घेऊया. पात्र शेतकऱ्यांनी W W W dot Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in वर नोंदणी करावी. तालुका कृषी अधिकारी कार्यालयात अर्ज करावा, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.